काय म्हणत दादा मग?
आता काय, आता लय अवघड गणित केले तो.
काय नाही हो दादा, येतील ना ते.
एक कोड उजरायचं म्हणजे लय अवघड झाले माहिती आहे ना.
रिपोर्ट तुमच्याकडं दिला का दादा?
आता काय सांगायचं, रिपोर्टमध्ये काय सांगितलं माहिती आहे का?
हां.
आता तुला सांगायची मला लाज वाटत सुटली.
काय सांगितलं रिपोर्टमध्ये?
हं?
काय सांगितलं?
पाहुणा जर वर्षापासून घरी गेला नाही.
हां.
का येले पाहुणा इकडं?
मग येता ते.
कधी येतो? नाही ना.
येता.
तो एकदा दारू पिऊन आला, त्याच्या मी लाकूड घेऊन धावलो.
हां.
तर तेव्हापासून तो वर्ष झालं पाहुणा आपल्या घरात येईल नाही. आणि तुला डॉक्टरनं सांगितलं दुसरा महिना.
दादा ते येता, भेटता आणि चालले जाता मला. चला, टेन्शन नाही घ्यायचं एवढं, येता ते.
आता पाय बघ, तुही गॅरंटी तुझ्या पैसे पाय. आता माहीत हात टेकले बोपार आता का नाही काय करावं.
बरं आता फोन करून बोलवलंय का?
आता फोन करून काय बोलून नाही येणार तू.
येईल ना वहिनी. ऐकते मी काय म्हणते, फोन करून बोलवलंय का असं म्हणते मी.
फोन करेल नाही अजून, पण मग आता
मग मग
काय
इकडे ना तुला कान सांगायचं इकडे ना.
आले का हिंडून फिरून बहीण भावंड?
बाई हा
याव तसाला तर कधी याव तसं कधी सुईचं माल संग बोलणार नाही.
अहो वैताग आला ना तुमच्या दोघांचा मला. हा काय सांगता?
तुला एक महत्वाचं सांगायचं इकडे.
करू करू बागली वहिनी.
तुला साईडला घेऊन सांगायला लागल तू आणखी लालूस इकडे.
काय बोला असं लय गोडीचं असल्यासारखं. काय पैशा पाण्याचं नाही डबल आणलं तुम्ही तुमच्या बहिणीला बांधून.
पैसे मग घाल तुली. थांब.
आओ वहिनी.
काय नीट बोला असं, नीट लांबून बोला.
अरे लोक ऐकत, अरे गावातले लोक ऐकते, सांगायसारखी वस्तू नाही.
ऐकू द्या. हा सांगा काय ऐकू द्या. काय घातलं का तुमच्या बहिणीने नाक?
ऐक
हा नीट बोला ना तुम्ही असं.
अगं, तिला दोन महिने झाले दिवस गेले.
हा
दिवस गेले तिला 2 महिने झाले.
2 महिने झाले आणि 12 महिन्यापासून आपल्या घरात पडायला दिवस कस काय गेले तिला?
डॉक्टरने तिला बोर्ड काढून दिलं. डॉक्टरने मला सांगितलं का तिला दुसरा महिना आहे म्हणून.
हा कुठं काळा तोंड केलं त्या भावदासानी?
तर तिला विचार बा आता मला काय सांगत नाही.
हा नाही नाही, तुमची लाडाची बहीण आहे ना, कशाला डोक्यावर बाजायला घेतली होतं का तिला बोलून इथं? इथं काळा तोंड का तुमची इज्जत घातली ना सगळे आता इथं गावात.
दादा
हा
ते ते पाहुणे एक दिवस आलं दारू पिऊन, मी लाकूड घेऊन धावलो आणि ते जसं पाहुणं गेलं तसं वर्ष झालं आलंच नाही.
दादा इथपर्यंत आवाज येतोय दादा? ए दादा
अहो वर्ष झालं आलं नाही ना, मग बहिणीला 2 महिने कस काय गेले?
तो तर विचार पडलाय. तू विचार
काय?
दादा आवाज येतोय का दादा?
बरं, तो पाहुणा येत होता का घरी? हा बोल.
तिकडे जाऊन कशाला बोलायचं? मी काय म्हणते वहिनी, चहा वगैरे झालाय का?
हा हो ठेवला ना चहा तुमच्यासाठी.
द्या ना मग. मग
आता तुमचे सगळे डोळे पुरावं लागते ना आम्हाला, कोणाचं आणि कोणाचं नाही. हा मग काय बोलता म्हणजे?
काय बोलताय तुम्ही?
नाही नाही, लाज नाही वाटली का एवढा मोठ्या भावाचा नाक घालायला तुम्हाला? हा नाही नाही मग नाही नाही, अहो 12 महिने झाले नवरा जवळ नाही, गेले कुठून मग?
माझ्या भावाचं काही नाक बीक नाही घालवलंय आणि तुम्ही लय एवढं टमाटमा गागरीवाणी बोलू नका.
कुठं काळा तोंड केलं?
माझाच नवरा आहे जवळ मायावल्या, जरी घरी येत नाही माझा नवरा, आम्ही दररोज बाहेर भेटायला जातो, दररोज येतो माझा नवरा.
हा मग आमच्या काही काय जसं खायला इथं होते का आमच्या इथं तुम्ही? हा असं लबाड बोलणारी बाई मी कुठंच पाहिलं नाही.
माझा नवरा आहे ना. दादा लाव फोन लावा
हा बा
त्या पाहुण्याला फोन करतो.
हा.
हा बा पाहुण्याला फोन करा, पाहुणा जरा हा म्हणला माझाच आहे तरच त्या बाईला मी घरात ठेवल तुमच्या बहिणीला, नाही तर दोघा नवरा बायको नाही, दोघा बहीण भावनांनी काय करायचं, गटुडं बांधायचं आणि ते तिकडंच जायचं, तिकडंच सगळं करून यायचं.
अ वहिनी एवढं पुढचं नका बोलू, माझ्याच नवऱ्याचा आहे, माझ्या नवरा हाच
हा
हॅलो थांबा, फोन लागला पाहुणे.
म्हणेल.
सगळ्या गावात थुतू करून राहिले.
हॅलो गप्पा आहे अवदासा. हॅलो मी काय म्हणतो दाजी, तुम्हाला लय महत्त्वाचं बोलायचं होतं.
डायरेक्ट घरी बोलवा ना.
मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही लय अर्जंट म्हणजे लय अर्जंट तर अर्जंट या, पार जेवतच हात धुवायला इकडे या, कारण हा लय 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 लवकर या, तुम्हाला जेवढं लवकर येतं तेवढं या. इथं आलो सांगतो काय झालं ते. चला बरं बरं ठीक आहे ठीक आहे, या लवकर. निघाला पाहुणा घर, पाहुणा निघाला ये ना आता गाडी तो म्हणा 10 मिनिटात आलो म्हणून.
हा बा ते जर हा म्हणले तरी अवदासाला घरात ठेवा, नाही तर दोघांनी बहीण भावंडांनी इथून चालतं व्हायचं.
काय एवढं
अवदासा म्हणते का तिला?
हा मी सगळी इज्जत घाला रिकामी नाही, माझे लहानचे मोठे लेकरं इथं व्हायचे. हा माझ्या पोरं इथं वागायचे.
बाई ग, काय इज्जत गेली काय बाईची, हिची काय इज्जत गेली?
हिनं कोणाचं आणलं आणि कोणाचं नाही माझ्या घरामध्ये.
हा कोणाचं आणलं तोंडाला हाड लाव जरा, कोणाचं आणलं आणि कोणाचं आणलं नाही म्हणून राहिली
हा हाडलाव म्हणजे
ए तोंडी नको लागू मा बहिणीचं,
तर.
हा चुकले असं तुम्हाला
चुकली असं या घंटा.
काय
बरं गोड लागत, तुम्हाला बरं गोड लागत बहिणीचं.
तू तुला तू नाही का लग्न जायचं चुकेल होती एकदा.
हा काही पण नका बोलू, डोक्यात दगड घालाल मी तुमच्या.
हा हा
तुम्हाला काय माहिती चुकेल होतं का नव्हतं?
मग लग्नाच्या आधी लय राडे होते तुमचे आले.
तुझ्या बरोबर ती कलोर,
तुम्ही असं कोणी कडा बी कसं काय घुसत आहो?
तुझ्या बरोबर ती बकुळा कलोरी आलती ना,
हा
हा ते बकुळा तुमचीच होती ना ती पहिले
तिनं मला सगळं सांगितले.
तुमचे आधी अहो तुमचे लग्नाच्या आधी लय कांडे, तुम्ही बोलायला नका लावू.
ठेवेल, तिचं काय नाव घेता घडी घडी. हा अहो कांड होते तर मग केलं कशाला माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं ना मग.
तुम्ही आधीच ती आधी तुम्ही 2 महिन्याचं 3 महिन्याचं पोट घेऊन आले होते.
हा हा पोट घेऊन आले होते तुम्ही, होते तर बघायला आणि बाळात पण करायला.
हा मग मीच होती आधी,
हा जास्त नका बोलू तुम्ही इथं.
तरी लोक शंका खात होते म्हणे सात माहित कसं का बाळा ती झाली म्हणून ते सातळू येईन.
हा अहो पूर्ण दिवस भरले होते, काही पण नका बोलू, माझं राळ घेऊ नका.
मग ते दुसऱ्याचं होतं ना. मग
त्या पाहुण्याला बोलून घ्या लवकर.
मग माझ्यावर बी आग यायचा नाही, पहिले आधी बघायचं, आधी बघायचं, माझ्या नवऱ्याला विचारायचं, माझ्या नवऱ्याला विचारायचं
अगं बाई 12 महिन्यापासून तुम्ही इथं आहे ना. हा आमच्या का डोळ्यात का खासकट झाले का आमच्या डोळ्यांचे?
ए पाहुणा आलाय, पाहुण गप्पाच पाहुणा आलाय.
ना बाई.
आले का? हा त्याला बोला, ते जर हा म्हणले तरच मी या बाईला घरात ठेवल, नाही तर घरात ठेवणार नाही. मी चहा ठेवते.
गप्पा ये गप्पा गप्पा पाहुणा आलाय ना.
हा चहा ठेवते मी, बसा.
ही अशी कोरीच आली होती का तुझ्याकडं? का कोरीच आली होती? हिला कोणच धक्का लावला नसेल का लग्नाच्या आधी?
अगं बाई तिला लग्नाच्या आधी मग एक पोर झालं होतं, पण आता मी घेतली पत्रात, आता काय करणार.
हा ना, मग लग्नाच्या आधी तिला कोणीच भेटलं नसल, अशीच आली ती.
त्या कलोरनं सांगितलं होतं मला, पर कसं घेतलं दाखवून म्हणून नको इजा झाला.
हा
चायला पाहून का बोलवलं गड्या, अर्जंट या म्हणे, जेवत असेल तर हात धुवायला या. चायला म्हणजे हे का बळजबरी पाठवतात का हिला? रिकाम आहे का मी? ही माझ्या आईशी भांडते, बापाशी भांडते, मी रिकामच नाही हिला ते करायला.
दादा चहा सुद्धा नाही भाऊ वहिनीने आणून दिल,
चहा ठेवलं ना तिला.
मग तो केव्हा येईल आता बाहेर?
ये नाही राम बस
राम राम.
आले का तुम्ही?
बस.
या, तुमच्यामुळे लय राडे उरायले सरका.
नाही तुम्हीच बसा तिकडं सारखं लांब अंतरच बरं आहे.
हा का?
अंतरच बरं आहे,
एवढं झालंय मग आता तुम्हाला?
लांबच बरं आहे.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला एक महत्त्वाची विचारायचं आहे.
बोला ना, महत्वाचं काय आता?
तुम्ही येत जात होते का एकमेका नव्हते?
येत जात होतं म्हणजे काय?
म्हणजे गाठी बिठी होत होतं ना तुमचं?
नाही, घाटी बेटी अशा वरच्यावर व्हायच्या ना.
हा मग बरं बरं.
बरं आहे काय?
तेच मला
नाही तिला आहे ना, तिला मी नेणार नाही, शक्यच नाही. एक वर्षापासून नीट आहे ना, हाऊसच होतील मी.
नाही तुमच्या गाठी बिटी
तुम्ही येते नाही का?
हा वरच्यावर असं फोन बोलणं व्हायचं ना.
तुमच्या गाठी बिटी होत होतं ना?
बापरे, काय खोटं बोलताय तुम्ही?
हा काय खोटं?
भेटले नाही का मला?
भेटायला काय करते?
मग
नात्याला जर अर्थच राहील नाही, भेटायला काय करते?
बरं ते द्या सोडून, आता तिला गेले दिवस.
हा दिवस गेले, दिवस गेले हिला
हा मग आता आहे ना तिला घेऊन जा आता.
हा, एवढं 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 घाबरू नका ना, बापरे.
डायरेक्ट दिवस गेले
हा
गेले गेले.
वर्षापासून इड.
हा
डॉक्टर नाही ना, डॉक्टरने सांगितलं दुसरा महिना, दुसरा महिना
काय लाज वाटते तुम्हाला?
हा,
नाही तुम्हाला लाज वाटते?
संपला, दुसरा महिना.
माझ्यासारखं असं ना तिकडंच रेल्वे खाली लोटून दिली असती.
का बरं?
नवरा नाही दिवस कसे काय गेले वर्षापासून? मी तिकडं, ही इकडं.
तुम्ही येत नव्हते का भेटायला?
मग भेटायला आलो म्हणजे भेटायचो मी. हा
हा,
मी काय म्हणतो, तुम्हाला सांभाळायचं का नाही ती केला?
हा काय नाही, मला एक सांगा, ही 5 वर्ष माझ्याकडे राहिली, तुला तवा नाही दिवस गेले, चल एक वर्ष इकडं आले, लय दिवस गेले.
तेव्हा वय कमी होतं तिचं, वय कमी होतं, वय वय वाढलं आता ते.
आता वैड एका एकी वाढलं येऊन म्हणून तुम्ही मला बोलवलं. हा किती वेळेस खोटं बोलशाल म्हणजे?
किती वेळेस खोटं बोलशाल?
तू तर मा काय म्हणतो तू माझं मला तोंड बी दाखवू नको.
मी काय म्हणतो ते अपंगावं लागा तुम्हाला, अपंगावं लागा.
नाही मग तुमचे दोघी गाल जोडू का मग?
अजिबात नाही. मी आता काळा चष्मा नाही आले तर लावून घेतला असता.
हा, मग तुमचे दोघी गाल जोडावं लागतील मला. खरं जे जे ते खरं बोला ना.
काय खरं बोलायचं त्याच्यात?
काय खरं बोलायचं म्हणजे?
हा म्हणजे मग भेटायला आलो, भेटले ना काय होतं मग?
तुम्ही आले नाही का? तुम्ही आले नाही का मला भेटायला? मग आपण गेलो नाही का?
कुठं कुठे गेला तू?
आपण कुठंच गेलो नाही का फिरायला वगैरे?
पदार नको खाली वास
नाही, आपण कुठे गेलो नाही. जे ते माझ्या दादाला सांगा खरं, नाही तर तुम्हाला आहे ना, तुम्हाला आहे ना लय हे करेल मी.
आता काय? अरे
माझ्या दादाला
ती आता तो
हिला
जे आहे ते खरं सांगा.
कुदन तो कुदन ती
हिला हिला सांगा बरं का आता तुम्ही हिला सांगा बरं का आता, नाही तर मी हिचा आहे ना आता डायरेक्ट गळा दाबून टाकील.
नाही, तुम्ही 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 खरं सांगा माझ्या दादाला. नाही, तुम्ही तुम्ही
काय चाललंय?
हा तू हात सोड.
तुम्ही तुम्ही जे आहे ते खरं सांगा माझ्या दादाला. माझ्या दादाला खरं सांगा तुम्ही.
काय सांगू त्याला खरं?
सरका,
तुम्ही आले नाही.
हा हात सोड, सोड द्या.
खाली बसा. हे लोक तमाशा पाहू राहिले, खाली बसा,
गशीदर राहिल्या फाटक्यान देईल का नाही म्हणून.
खाली बसा. काय झालं? धरा चहा घ्या.
नकोय मला चहा.
ताई काय आहे तुम्हाला लक्ष नाही ठेवता आलं का?
नाही थांबा ना, मग तुमचीच वाट बघत होते मी, मला तुमचीच वाट बघत होते मी. मला तुमचं खरं खोटं करून घ्याऊ द्या एकदा, नाही त्यांच्या दोघा बहीण भावनाला घराबाहेर काढून देणार आहे मी.
हा हा
माझ्या लेकरा बाळाची इज्जत घालायला ठेवणार नाही मी इथं. मला तुमचं ऐकायचंय फक्त हा या नाही, बस.
या असो बाबा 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 बाबा
हे घ्या
आबा बाबा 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 नको करू बाबा.
चहा घ्या, चहा घ्या, तुम्ही चहा घ्या.
वर्षापासून इथं नका तुमचा चहा, तुम्हीच प्या.
दाल चहा घ्या ना.
घ्या घ्या चहा घ्या, आता आले तर तुम्ही घ्या.
नाही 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 नको.
बरं मी काय म्हणतो, ते तुमचं नाहीच आहे ना म्हणत्या काय?
हम्म हम्म काय?
दादा दादा त्यांचंच आहे ना, तू पण असं काय चावतो बाबा?
अहो सोय रे, मी वर्षापासून इथं नाहीये. पोरगी तुमच्या भरोश्यावर सोडेल होती आणि हे तुमच्या तो रूम रिकामटे गळ्या घेऊ द्या का तुम्ही?
अरे मी काय म्हणते, इकडं ऐका.
हा.
हा बा, आता तुम्ही म्हणे ना त्याच्या नवऱ्याचं आहे. भाऊ इकडं ऐका, या बाईला दिवस जायले काय आहे आता?
हा. अहो ताई, दिवस गेले कसे? तुम्ही काय करतो त्या?
हा गरम गरम चहा आहे ना तुमच्या नड्यात ओतून देईल मी.
नाही काय ऐकते मी?
नाही, चहा नको, तुझी तुझी तुझीच पे.
खोट खोटं बोलू नका.
काय ऐकते तुमची खानदानीची बहीण, नाकाची वर नाकाची बहीण, काय ऐकते मी?
हा.
ए
वारे बहीण वारे
हा
बाई गप ना
भाऊ.
हा
बाई तू.
बरं.
हे बा, आता तुम्ही काय बोलले त्याचा नवरा येऊस तर शांत राहाय. आता नवरा नाही म्हणतोय यांना.
तुझ्या तोंडामध्ये कप घाले कप हं?
नाही तुम्ही आता निघून जायचं इथून, निघून जायचं निघून.
बरं थांबा मी ना
पाहुणे. हा हा.
ते पाहुणा चहा सुद्धा प्यायला नाही, आपल्या घरची इज्जत नाही राहिली का
थांब
दादा
इज्जत?
मी एक डोकं लावतो.
दादा पोलिसांना बोलवा दादा, तेव्हा हा माणूस कबलल.
नाही नाही पोलीस नाही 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 हाय हाय सुई लावली मी.
नाही, तुम्ही काय बी सोय लावा.
हॅलो, जमलं का नाही तुला कुठं रे? नाही अजून? अरे मस्त पाहिले तुला पण मग या बाई या.
हा लग्नच करून घेते मी आता दुसऱ्या सोबत.
नाही घ्या ना.
हा त्या बसा तुम्ही असं असं करा.
मी काय म्हणतो, अगं थांब ना बाई थांब ना, पाहुण्याचा फोन आला दुसरं.
बरं त्याला आहे तर माहिती भेटेल ना.
मी काय म्हणतो ऐक ना, तू एक काम करतो का, नवरी आहे, नवरी देखणी सुबानी, हा पत्तीला दिवस जायले बघा.
कोणाच तरी गळ्यात मारून देणार आहे हे लोक, लय भंगार लोक आहे भाऊ, मी फसले इथं लग्न करून.
हा चालेल तुला? नाही एकच एकच. बरं बरं चालेल ठीक आहे. नवरदेव एक तो म्हण पोटातलं सांभाळेल, तिला पोरं असलं ते सांभाळेल म्हणे.
हा चालेल, घेते करून मम्मी है ना. तेव्हा बाबा आहे ना तेव्हा कबलल मग है ना, तेव्हा कबलल मग बाबा.
घाला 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 गाड्यात. बरं होईल, माझा तरी पिछा सुटेल. बरं होईल.
हा नाही बरोबर आहे.
धन्य भाऊ धन्य बहीण. वा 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 वा.
यांच्या कपडेला ते आणते, दोघांनी चालतं व्हायचं इथं.
ताई येतो मी.
काय
इथं इथं राहायचं नाही.
अगं तिला मागणं पाय
ही खानदान मला नकोच आहे, नकोच आहे लोक मला.
हा बरं का
आईला ही वर
ए बाई एवढं काय मत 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 करते काय माहिती.
ताई? हो ताई, माझ्यासारखं अशा ठिकाणी थांबलं नसतं.
अहो भाऊ मी काढून देणार आहे त्यांना, थांबा तुम्ही.
हा का?
तू राहशील का माझ्या घरात?
ही ना, अगं आका ती वर जेवढी काळी तेवढी पोटात काळी, म्हणून
मला काळी म्हणता
तुम्ही
तिचा रंग काळा झाला.
ना, मला काळी म्हणते का?
नाही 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 नाही
हे कपडे घ्या आणि चला इथून, चालते वा, चालते वा इथून.
ऐ तिला मागणं पाहिलं नको येड्यावानी करू.
हा कोण करणार आहे तिला आता?
अरे असे लय नवरदेव पटेल सांगू कापऱ्याला.
नाही नाही, लय वळ की त्यांच्यावाल्या खपावतील ते. चालत त्यांना.
वहिनी
अहो का
बरे धंदे
तुम्ही ना,
लाजा गेल्या
केले तुम्ही.
ओ वहिनी,
तुमच्या, लाजा गेल्या, लाजा,
हा
ओ वहिनी, ओ वहिनी बस ना, ओ
लाज नाही राहिली तुम्हाला, लाज.
पाहिलं की तोंड तिला आवाज
वहिनी
नीच
असाला.
चला.
खानदानीमध्ये मला पडले मी नीच
हा
ओ तुम्ही का डोक्यात आहे का तुम्ही?
खानदानीमध्ये.
काय डोक्यात आहे का?
तुम्ही आहे का डोक्यात?
हे काय डोकं नाही का मला?
डोकं
भाऊ काय सांगावं,
हा
नाही ते खोक आहे खोक.
मला पस्तावा आला या लग्नातलं, ह्या घरात लग्न करून
हा
दादा मी काय करते, तो कोण नवरदेव आहे त्याला
पस्तावा आला मला, पस्तावा.
नाही नाही, मा बरोबर नको येऊ, तू तिकडेच जा, पिशी नको भरू.
बोलव. नाही नाही मी आता लग्न लग्न करून जाते ना त्याच्यासोबत.
तू लग्न कर नाही तर काही कर.
हा मग त्याच्यासोबत जाते ना मी आता.
हा तू एक नवरे सोडून चार नवरे कर.
बाबा आजच्या आज यांच्या माळी घालून नाही घराबाहेर काढून दिलं पाहिजे ना, घरात ठेवणार नाही मी.
तुझ्या तोंड आवडीची का आता?
हा मी घरात ठेवणार नाही. आजच्या आज कोणता नवर देतो म्हणता ना तुम्ही?
तुझ्या तोंडा पाय घडले सगळं, तुझ्या तोंडा पाय घड.
हा मी म्हणलं काय तिला काय जाऊन कर काय?
मग
अबे लाकूड घेईन बा
हा
काना कोपऱ्याची गरज नाही.
का.
तुम्ही काय बरं ऐकून घेऊ राहिले का? मला काय समजत नाही तुम्ही
चाललो मी.
जा जा.
गेला तो काय नाकाने बोलू राहिल्या.
का.
काय नाकाने बोलू राहिले तुम्ही? हा?
यायची उदास मी ते का माणूस मत जाऊ दे तवर जाऊ दे, तू गपच का नाही
नाकानेच बोलणार आहे मी.
म्हणजे तुम्ही चुकी करशाल मला का बरं मारशाल तुम्ही?
हा?
तुम्ही चुकी करता मला का बरं मारता तुम्ही?
दादा काय नाही ते
हिच्या पायी मारता का तिना? हिनं कुठं काय तोंड केलं आणि कुठं नाही, मला तिच्यामुळे मारता का?
कुठंच काळा तोंड केलं नाही, अवदासा गपची बस ना.
हा, तिच्यामुळे मारता का तुम्ही मला?
तो तोंड काळ तिचं तोंड डवळं.
मारा, माझा जीव घेऊन टाका, जीव घेऊन टाका एकदाचा माझा.
अगं तो तोंड काळ तिचं तोंड डवळं.
दादा
हा ढवळा पण केलं ना सगळं, कोळसा घोसाळला ना सगळा.
गबस
दादा माझ्या दादाला ना टेन्शन नका देऊ वहिनी तुम्ही.
हा गबस.
येणार आहे पाहुणे पाहिलं चल.
येणार आहे ना हा, मी एक तासाची वाट बघते, एका तासात ती पोरीचं
हा
राम राम शिरपतराव.
काळं पांढरं झालं पाहिजे.
राम राम.
हा, आज लईच फोन आला होता तुमचा आत्ताच.
मी काय होतो का आता तू काय लग्न व्हायलच नाही, तू आता पार 40च्या पुढे टाकला आहे.
हा. नाही ना. अहो 36 वर्ष वय आहे माझं.
दे सोडून असून ते असेल.
हा.
तू इतक्या दिवस फिरला, तुला काय बायको भेटली नाही.
अहो देत नाही ना, पोरी देत नाही कोणी.
आता देत नाही म्हणजे तुझ्यात काय दोष असेल.
प्रॉपर्टी आहे पण पोरीला शहरातला नवरदेव पाहिजे.
हे एक काम करतो का, एक अबाय जिचा नवरा काहीला ना देत नाही करतो की बायको.
हा. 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 ही ही चांगली आहे ना, चांगली आहे ना,
दादा माझा नवरा मला नांदल.
गप का तू?
चांगली आहे ना, मी करतो लग्न.
अबाय तिला 2 महिने झाले तिला दिवस जायले,
गपरे
हा नाही, डोक्यावर पडलो का मी?
2 महिने झाले दिवस ना.
दिवस जाईल मी.
हातामध्ये पाहिलं काय तू काय मला
डोक्यावर पडला का म्हणजे तो कशाला आला इथं?
मग असं सांगायचं ना पहिले.
तुला फोनमध्ये सांगेल ना का तिला दिवस जायला, तुम्हाला चालन पोराचं तरी मी पत्करी म्हणून.
आला तो तोंड घेऊन वरती.
तुम्ही मला वाटत, अहो मला वाटत लग्नाचे दिवस कमी असं ऐकू आलं मला.
नाही नाही लग्न दिवस नाही, तिला दिवस जायले 2 महिने.
काय तमाशा लावला बाई, सगळे लोक तमाशा बघू राहिले. काय तमाशा लावला माझ्या
दिवस
बरं
दारामध्ये?
दिवस मग तिचा नवरा का काय मग तिचं ते काय झालं?
तुला काय कर हिच्या टाकू का
आता का मी जीव देऊ का काय यांच्या पुढं?
ए बाई गप गा बाई, तू कुठं जीव द्यायला चालली?
ना,
धडपड ना घरातच.
अगं बाई नको नाही राहिलं ना,
त्या तिचा नवरा काय नवरा आला तर मला मारायला.
टाकू का हिच्या
माझ्या लेकरांनी कसं जगावा, नवऱ्याने
अहो,
नाही दादा नको, दादा दादा
कसं जगावा?
घरचे घरचे
दादा माय डोक्यात बाई, माय डोक्यात लागेल ते दादा.
माणूस म्हणतो गापता ते माहिती आहे.
घरचे घरचे अहो घरचे प्रश्न काय तुमचं? काय नवरा बायकोचं भांडण काय? सगळ्या गावाला माहिती नवरा बायकोचं भांडण होतं तुमचं रोज.
अरे भाऊ याव तर सणा सगळ्या गावात गजर करून देते.
मी करील पण त्या पोराला माझं नाव लावणार नाही.
उठ इथून, जाय घरी, उठ लवकर.
उठ,
नाव कसं काय लावायचं?
अरे उठ इथून, माय नवरा जिवंत आहे अजून, उठ. आलाच का बरं चोपडे घेऊन तू?
नाही लग्न तर करायचंच मला.
लग्न करायचं ना बघ ना मग तिकडं.
एक काम कर, आरसा घे, त्याच्यामध्ये नवरी पाहत बस.
हा नाही करतो मी, जाऊ दे, आता करून घेतो. तुम्ही जाऊ दे, नाव पण देतो. चल आहे का तयार?
आता तू तू हा तू नडेल आहे म्हणून तू.
मंजूर आहे का?
ए माय नवरा चांगला नाही रे, तुला लय शेंदडी आणि मारल.
ए भाई ए आका आहे आका, जाऊ दे कर.
हा मंजूर आहे, मंजूर. चल करून घे, जाऊ दे.
एवढं पोराचा निकाल लागला का मग आपण परत चांगला नवरदेव पाहू.
असं भेटत नाही मला, तशी भेटत नाही. चल तयार आहे. आताच घेऊन जा तुम्ही.
द्या द्या माळी टाकून द्या लवकर घराबाहेर काढ, द्या लवकर माळी टाकून.
चला चला आता मी घरी घेऊन जा. चल पै थैली आहे का?
माय नवऱ्याला पहिले फोन कर. ए बाबा माय कपडे ते ठेव.
ही चल ना, बॅग भरून ठेव.
ऐ इथंच ठेवते माय कपडे ते.
चला आता मंदिरात जाऊन पाया टाकू ना, मंदिर बाजू.
अरे
जा
नाही नाही दादा,
अरे
जा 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 लवकर जा, जा बरं बाई, जा
चला
दादा तुम्ही.
बरं.
अरे भाऊ माझा हात सोड.
नाही नाही आता नाही, आता नाही, बामण जाऊ तिथं पाहायला लागेल ना.
अरे चला ना मंदिरात. आता काय तिथं पाय तिथं गेली ना सगळी, आता काय राहिलं?
अरे भाऊ
आता तुम्ही डिलिव्हरीची थित पा, जाऊ द्या ना एकदा, जाती तर काळ काळ तोंड घेऊन.
चला चल
ए
यो घालू
पाय
बाबा माझ्या नवऱ्याला बोलायचंय मला.
थित पाय तर.
काय बोलायचं नाही, वहिनीच्या पाया पड.
माझ्या नवऱ्याला फोन लावा दादा.
ए बाई ए बाई जाय ना.
अरे जाय रे तू इथून, त्या डोक्यातच टाकत जाय ना होय ना तू इथून.
अरे
ए बाई जाय ना, त्याने एक्सेप्ट केलं तर जाय ना बाई एकदाच.
चला घेतलं ना.
मला नाही एक सक बिक सप नुवत.
हा हा अहो
अरे एकावर एक फ्री घेतलं ना, एकावर एक फ्री घेतलं ना मी.
ए जाय ना रे, जाय ना तू, वय ना रे.
अहो चल ना, काही नाही होत, चालतं
नाही नाही जाय तू.
जाय लावा ना तिला, जाय लावा ना तिला.
ना. चला चला मी तयार अरे भाऊ तयार तर चल ना मग.
लावा ना माझ्या नवऱ्याला फोन कर, माझ्या नवऱ्यासोबत जाय मी.
हॅलो.
तुझ्या डोक्यातच टाकल मी, जायना रे.
हे काय शिरपतराव असं असतं का? हे आताच भाडे देतो, नंतर काय होईल मग?
अरे आलं ते, तिचा नवरा परत येऊन राहिल्या.
कशाला परत मला कशाला बोलावलं मग?
ए जाय रे, तुला लय शेंदडेवानी धुईल माझ्या नवरा, जाय ना वय ना. माझ्या नवरा चांगला नाहीये, वय जाय.
नाही चल ना तू आता, मी घेऊन जाईल बरं का मग असंच.
तमाशा लावला बाई या लोकांनी, काय तमाशा लावला.
ओ वहिनी तुम्ही गपची बसा बरं, माझ्या डोकं नाही का पहिले आधीच किरकिर किरकिर होतंय.
चला. ओ शिरपतराव काय काय
अहो माझ्या, अहो इज्जत काय
ए जाय ना रे बाबा, जाय ना भाई ना.
तू आहे ना, तू जाय, तुला 2 दिवसांनी निरोप देऊ आम्ही.
म्हणजे अजून आता मी तयार झालो तर का पैसे देऊ का?
काय या भावाला गोड लागत आहे तमाशा, काय गोड लागत तुम्हाला?
वहिनी तुम्ही गपची बसा दादा,
हो
हा
बस इथं.
हो पैसे देतो तुम्हाला, पैसे देतो.
नाही नाही,
आय काय पैसे बिशे नको देऊ, तू निघ निघ इथून, निघ निघ निघ.
I I अंजली ऐक ना, करून घे ना.
तू जातो का मार खाऊन जातो?
काय
बरं तुला 2 दिवसात फोन करतो.
आ तू जातो का मार खाऊन जातो?
म्हणजे काय वेडिंगला आहे का मी? वेडिंगला थांबू काय?
वेटिंगला थांब.
तू जातो का मार खाऊन जातो? तू सांग मला आता. चल निघ
मन बदलेल तुझा, विचार कर थोडं.
निघ.
तर आम्ही दुसऱ्या नवोदय शोधत आहे तू,
म्हणजे मीच करतो ना, आहे ना मी इथं.
अरे जाय रे बाबा, जाय ना भाई ना.
अहो काय तमाशा लावला, आपलं रस्त्यावर घर आहे.
तुझ्यामुळं तमाशा झाला.
अहो हे रस्त्यावर मी केलं काय? पोट आणलं काय मी? हा मी आणलं
तू तो लक्ष ठेवलं, तो लक्ष ठेवलं नाही.
वहिनी ऐका, तुम्ही ना असं वाऱ्याला लाता मारू नका, वाऱ्याला लाता मारू नका, वाऱ्याला लाता मारू नका,
त्याच्यावर काय? नाही नाही, वॉचमॅन ठेवायचा ना एखादा. नाही नाही, माझ्यावरचा तुम्ही गप्पा बसा बाई. ए बाई गप्पा बसा बरं. काय तमाशा आहे बाई? अगं बाई तुकडं काळा तोंड करायचं ना तू, तिकडं जायचं कुठं?
वाऱ्याला लाता मारू. तू काही तोंड बिंड काळा केलेलं नाही,
दुसरा भाऊ होता ना अजून.
अरे
तोंड काळ्याला
हा
तू काय तुझ्या सारखी कुदून राहिली
केलेलं नाही. माझा नवरा येईलच.
हा अहो तुम्हाला काय गोड लागत एवढं?
का? सारखी कुदून राहिली तू?
तुम्हाला काय गोड लागत?
आले का तुम्ही? या आता तुम्ही, तुमचीच कमी होती, या.
जिरली का? जिरली का?
हा जिरली, या. तुमचीच कमी होती.
जिरली का तुझी?
कोणी नाही केलं ते दुसऱ्या
पाहू राहिले ना आता
हा
नवऱ्याने नाही केलं तिला.
भांडण, पाहू राहिले ना?
जिरली का तुझी वाली चांगली?
नाही तुम्ही मस्त पाहू राहिले बा, किती जोरात मस्त यांचं भांडण होतंय.
हा तेव्हा त्याला किडा वळवळ करायचा तुझा आला मेला का आता किडा?
हा तुमचा थंडा होता का? तुमचा किडा थंडा होता का?
हा वर्षापासून लय उड्या मारायची ना.
तुमचा किडा वळवा करत नव्हता का?
हा
अय मी काय होतो, पाहुणा आलाय ना, मटण आण त्याला पावशेर एक.
अहो त्या पाहुणा फक्त मला हा म्हणू द्या. त्याने काय त्यांना का तुम्ही खोटं पाडता का काय त्या पाहुण्याला?
मी अजून हा नाही म्हणेल.
हा ए बाई नीट बोल, भाऊ लागतो तो माझा.
तुम्ही का माझ्या नवऱ्यावर लाईन मारता काय माहिती? हा
तुझ्यासारखी भैकली नाही मी,
हिची ना बरं का ताई, हिची बुद्धी
नाही
तुझ्यासारखी भैकली नाही.
सरकली.
मग 50 टाइम पाहुणे ना म्हटलं का?
हा
50 टाइम पाहुणे ना म्हटलं.
अगं बाई त्या पाहुणा तुला लात मारून जाऊ राहिला तरी त्याला घडी घडी बोलू राहिले तुम्ही.
आता माझा नवरा तर नाही आवडला.
हा आवडला आमच्यात खानदारीत असं नाही चालत, कोणाचे बी पोट आणायचे आणि कोणाचं बी हे करायचं.
नाही नाही,
ती आहे ना, ती आता
नाही
माझ्याच नवऱ्याचं पोट आणलंय मी.
सगळ्याला पाप लावेल.
हा ना, ते पहिलं निपटून घ्या पहिलं,
तू जाय करा, तू घरात जा. तू भांडण मिटव, तू भांडण वाढी तू
माझा नवरा आवडत
मग हे निपटून घ्या पहिलं,
तू लेख, तू लेख नाही
असेल तिला आता.
हे निपटून घ्या पहिला.
जर परत आली ना माझ्या समाधी,
अय दादा मारू नको, अय दादा जाऊ दे हो दादा, जाऊ दे बस.
तिला माणसात घुसायची नाही सवय,
नाही नाही तुम्ही मारा, तुम्ही हिला मारा काय, मी हिला पण ठोकलीच तशी नाही हो तुमच्यासारखीच.
नाही नाही, तुमचे भाऊ हे नाही दांडा घेऊ शकतात, हा धक्का नाही लावू शकत मला.
हा
त्यांच्या काय दम आहे मला मारायला.
ती मला नाही रेटत.
माझ्या भावाला बैलच करून ठेवलंय.
आका ती मला मारा मला नाही रेटत.
मग तू बैलच झालाय ना आता.
नाही नाही ते आवाज
तू फक्त दांडा उचलतो आणि खाली ठेवतो,
बरं ऐका ना
ते जनावर केवढं आहे ते.
उचलतो खाली ठेवतो. हा
पाहुणे, जाऊ दे आता, खरं सांगतो, एकदाच भेटलो होतो बरं का मी, एकदाच भेटलो सहज असं गेलं ते खेळता खेळता गंमत होऊन गेली.
ना पण तुमचं <laughs>
हा नाही आता माझंच असेल आता ते जाऊ दे आता, तिचा चेहरा सांगतो ती काय खोटं बोलणार नाही. यायचो असं मधून मधून.
आता तुम्ही आहे ना, तुम्ही हे बा लय मोठं रामायण महाभारत झालंय बर का.
नाही जाऊ दे, चालतो आता.
तुम्ही आता शिस्तीत, नाही तर तो तो नवरदेव आला होता ना त्याच्यावानीच तुम्हाला पण मारायला तंगाडल मी आता.
तू आता मग आई बापा शिवाय राहशील ना? हा आता तू तू व्यवस्थित राहशील ना आता माझ्या आई बापाशी?
हा.
व्यवस्थित राहशील ना आता?
अक्का आता आहे ना तुझ्या सासूला आणि सासरीची सेवा कर आता
हा.
जीव लावशील ना आता?
आणि जाय आता तुझ्या तुझ्या घरी बरं.
मग नाही आता वहिनीला एवढं तोंड केलंच आहे,
हा.
अगं बाई त्या अगं बाई ती आवत असाय ना तिच्या वाटाला वट मिटकत नाही.
तिला बोलू दे ना मग आता अजून. हा.
कुत्री बरी, कुत्री कमी भुकती, इतकी भुकती. तर काय कर,
बरं का
नाही लय ट्या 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 करत होती ना ती.
सांभाळली मी, सांभाळली सांभाळली मी.
सोय रे, तिचं बरोबर आहे. मग घरात जर पोरगी जर बिना नवऱ्याचं जर तिनं वर आणलं तर मग तिचं बोलणं बरोबर आहे ना.
तुम्ही बाजू घेताय, ती बाजू घेते तुमच्याला काय मॅटर काय मग?
नाही मी सांगतोय, बहीण आहे ती माझीवाली, मग बहीण लागती.
हा ना. हा बरोबर आहे.
बरं मी काय म्हणतो, अंधार पडन, तुम्ही लिगा आता.
हा नाही पण मी एकदा चेक करून घेईल, खात्री करणार आहे मी.
हा तुम्ही ना टेस्ट करून घ्या, टेस्ट टेस्ट करून घ्या.
हा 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 नाही मग माझंच आहे का माझं?
काय चेक करून घ्या आणि काय टेस्ट करून घ्या. दादा तू पण डोक्यानेच बोलत आहे जरासं.
नाही माझंच आहे का कुठून काय आहे आणले?
मी काय तो काय बदल झाला तर मी नवरदेव पाहून ठेवले ना, तू काय एवढी काळजी घेतो?
अहो, आवरलं का नाही अजून?
आलीच का मध्ये?
चालय चाल आता.
झालं का नाही ते अजून?
घातलं तिला तोंड मध्ये.
अहो माझ्या पोरीचं इथं व्हायचं काय टिकायचं.
ताई जाऊ द्या आता, तुमच्या म्हणण्यानुसार मी हिला घेऊन जातो,
चल पाहुणे
हा
तिला चेक करतो. माझं असलं तर ठेवील
पाहुणे बोलून घालू.
तुमच्याच पाण्याला नेऊन सोडा तुम्ही, मला नाही माझं नाही आटलं.
बरं का, माझं असलं तर ठेवील, नाही तर तिला पुन्हा आणून घालील.
ती लयच तोंड करून राहिली केव्हांची.
हा आणि तो तोंडात तर काय गाजर बिजरच यायला होतं.
कोणाचं आणलं, काळं तोंड केलं, काळं तोंड केलं. माझं तर पाहिलं किती काळं तोंड झालंय बाईचं, बापरे नाक तिचं आलं असं खांडावून गेलं.
जरा दाजी जरा पिशी तुमची.
हे काय आता तिचं पर्स सांभाळू का काय आता?
हा चला चला चला.
चला तुमच्यामुळे लय नाटकं झाले माझ्या भावाच्या घरात.
चल चल हो चल.
जाताना हॉटेल बघा, जाता जाता हॉटेलवर तिला वडा बिडा चला.
तिला हाटेलो नव्हतं पहिले, आता मी वाडा बिडा नंतर, पहिले हाटेलो नव्हतं तिला.
येऊ का मग?
हो हो या. आम्ही येतो, तुम्ही घरी थांबा.
दादा काळजी घे वहिनीची.
गेले ना, गेले ना एकदाची.
हा? अगं एकांना पाणी व्हायला लागतं, एका युस्त व्हायला लागतो, गेली ना.
अहो आपल्या पोरी सुरी काय टिकायच्या आहे, लोक आपल्या तोंडात गु घालतील. हा
कमी काय तुझ्या तुझ्या सगळं खरं मांडत होतो काय, गळ्या वर मांडत होतो तिला राग यावा म्हणून.
मग अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे, आपले लेकरं पोरी मोठ्याला झाले आहे. हा पोरांना बायका आणायच्या आहे, सुना बाळा घरात यायच्या आहे. माझी तक काय आहे, लोकांनी आपल्याला नाव ठेवावं नाही.
मग
माझं म्हणणं एवढंच होतं. तिनं काय केलं असं काय देव परमेश्वराला माहित आहे. हा तुमच्या मला घातलं 2-3 धोपाट्या तुम्ही बी. हा त्याच्यामुळं
अरे अरे मी एवढ्या जोरात झालं काय? मी काय म्हणतो जाऊन दे चल. ते तो अंगठा घ्यायचा आहे तिथं, तो फॉर्म भरला सरपंचाला मी.
काय आता खरंच का?
हा गरम पंचायतीच्या उमेदवार चल
चला बरं.
सरपंचच करून दाखवतो तुला.